बाळासाहेब विचारधारा तीच पतित पावन संघटनेची विचारधारा, हिंदुत्वाची विचारधारा. आमच्या दोघांचे रंग भगवे आहेत, झेंडे भगवे आहेत, विचार भगवे आहेत आणि त्यामुळे ही शिवसेना आणि पतित पावन संघटना एकत्र आलेली आहे. या राजकीय विषयावर नाही तर हिंदुत्वाच्या विचारधारेवर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्यामुळे आज एक शिवसेना जी बाळासाहेबांच्या विचारधारेला पुढे घेऊन जाती आहे, त्याच्यामध्ये पतित पावन संघटना एकत्र आल्यामुळे आणखी दोन्ही संघटनांना बळ मिळणार आहे.
येणार.
भाई, आगामी काळ हा सगळा स्थानिक स्वराज्य निवडणुकींचा आहे. उद्यापासून सगळीकडे बैठकांचा सिलसिला आहे. महायुती म्हणून निवडणुकांना तुम्ही कसं सामोरं जाणार आहात आणि त्याची भूमिका काय?
लोकसभा महायुतीने आम्ही लढवली, विधानसभा महायुतीने लढवून लँडस्लाईड विक्टरी आम्ही मिळवली. स्थानिक स्वराज्य संस्था देखील भगवा फडकेल महायुतीचाच,
पण एकत्र
भाई, आज
महायुतीचाच भगवा फडकेल.
अनेक ठिकाणी एकत्र लढणार नाही, मैत्रीपूर्ण लढती होतील असं भाजपाकडून सांगितलं जाते.
पुण्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले दादा.
तुम्ही
आणि पुण्यातला त्यांचा आकडा आहे 125चा केवळ भाजपाचा. तर तुम्ही त्याकडे कसे बघता?
अरे बाबा, अजून आणखी निवडणुका जाहीर व्हायच्या बाकी आहेत पुण्यातल्या महापालिकेच्या. आता तर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर महापालिकेच्या निवडणुका आहेत. जागा किती मिळाल्या यापेक्षा विचारधारेला आमचं महत्त्व आहे आणि आमचा अजेंडा विकासाचा अजेंडा आहे. त्यामुळे खुर्चीचा अजेंडा आमचा नाही आहे, किंबहुना जागांचा अजेंडा आमचा नाही. या महाराष्ट्रातल्या जनतेला विकासाकडे नेणं, या महाराष्ट्राला विकासाकडे नेणं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं हा आमचा अजेंडा आहे.
भाई, पुण्यात आहात म्हणून हा प्रश्न. पुण्यात मुंढव्यामध्ये जो जमीन गैरव्यवहार प्रकरण झालं, अजित पवारांनी सांगितलं व्यवहार रद्द झाला, पण त्याआधी जे सगळं घडलं, अनेक अधिकारी निलंबित झाले. तुम्ही स्वतः लक्ष घालणार आहात का की या सगळ्या प्रकरणावरून अजित पवारांना टार्गेट केलं जात आहे का?
यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यात चौकशी लावलेली आहे आणि त्याच्यामधून जो काय अहवाल येईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि अजितदादांनी देखील काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत.
या फक्त याच जमिनीचा विषय नाहीये, राज्यभरातल्या महारवतनाच्या जमिनी आहेत. जसं आता मुंढव्याचं झालं तसं बोपोडीचं पण झालं, अनेक महारवतनाच्या जमिनी आहेत. यासाठी काही नियमावली बनणार म्हणून?
या एकच लक्षात ठेवा, कुठलाही गैरप्रकार सरकार खपवून घेणार नाही, कुणालाही पाठीशी घालणार नाही.
भाई, पुण्यातला जो शिवसेना भाजपमधला तणाव जो आहे तो कमी होताना दिसत नाहीये.
त्यामुळे कुठे तुम्हाला काय त्यांना
तुमच्या नेत्यांमध्ये आणि भाजपच्या नेत्यांमध्ये तणावाची परिस्थिती आहे.
काय तणाव कुठला काय,
रोज रवींद्र धंगेकरांकडून भाजपच्या नेत्यांवर आरोप केले जात आहेत, परत भाजपकडून आरोप केले जात आहेत त्यांच्यावर.
आता मला वाटतं जो विषय होता तो संपलेला आहे आणि त्यामुळे त्याला पुन्हा तुम्ही जिवंत करू नका.
भाई, नंदुरबार, भाई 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 भाई, नंदुरबार मध्ये एक
आमदार तानाजी भाई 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 तानाजी
चला, धन्यवाद.
अपघात झाला, अपघात नंदुरबारमध्ये अपघात झालाय.
नंदुरबार.
चला.
भाई, मोठा झालेला आहे.
मोठा विषय.
या सगळ्या आपल्या युतीमध्ये.